पक्ष आमचा रोज त्यांना बोलावं लागतं, पक्ष आहे कुठे, पक्ष आहे कुठे. पण सकाळी उठल्यावर परत उद्धवजी ठाकरे साहेबांचं नाव घ्यावं लागतं. तेव्हा लक्षात येतं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्षच खरा ओरिजिनल पक्ष आहे. आणि उभ्या महाराष्ट्रात आजही शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत बरं, आणि ते सतत म्हणतात की साहेब तुम्ही एकमेव संवेदनाशील मुख्यमंत्री होते, आम्ही मागणी न करता आमचं कर्ज माफ करणारे मुख्यमंत्री तुम्ही होते. त्यामुळे नैसर्गिक लोकांना वाटतं की आता पश्चाताप झालेला आहे, भ्रमनिरास झालेला आहे की ज्या भ्रमाच्या मागे सातत्यानं खोटं बोलणं. तुम्हाला आता मी सांगण्याची गरज नाही आहे, माध्यमं रोज दाखवू शकतात काल काय बोलले आज काय बोलतायत, काल काय बोलले आज काय. आणि ते फक्त खाली नाही बरं का, देशाच्या पंतप्रधानांपासनं खोटं बोलण्याची शपथ घेऊन बोलत असतात ते सकाळी, जय श्रीराम आज भी थोडा झूट बोलने जा रहा हूं, थोडा माफ करना, असं रोज चालू असतं बरं का. म्हणून त्या प्रभू रामचंद्रांची पण खरं तर अवमान असतो तो, कारण ते दैवत कुठल्या पातळीवरचं आहे की जे आज्ञाधारक होतं आणि जे त्यागी होतं, हे भोगी लोक आहेत. हा आतला फरक लक्षात घ्या आणि तो लोकांच्या लक्षात आलेला आहे. शेतकरी उद्ध्वस्त होत असताना जूनची तारीख म्हणजे पुढचा पावसाळा येणार तेव्हा ठरवणार का? यांचे मुहूर्त कसे असतात बघा, आणि बरोबर निवडणुका यांचे मुहूर्त. काल परवाकडे बिहारच्या निवडणुकीच्या पूर्वी 10,000 रुपये महिलांच्या खात्यात जमा करता, त्याचबद्दल अगोदर पंतप्रधान म्हणाले हे रेवडी या वाट रहे. अरे वा, मग आता तुम्ही काय वाटताय? रेवडीपेक्षा मोठी महारेवडी वाटताय. हे जे काय आहे ना, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि देशाला सतत सतत दिवसभर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम फक्त या देश भावनेवर करायचं. काल परवाकडे त्यांनी तर मोठा पराक्रमच केला, त्यांना वंदे मातरमचं 150 वर्ष झाल्याची आठवण झाली. मग 125 वर्ष झाले तेव्हा कुठे होता? 130 वर्ष झाली तेव्हा कुठे होता? वंदे मातरम कोणी घेतलं, कोणी लिहिलं? 1875 साली त्यांनी चट्टोपाध्याय लिहिलं त्यांनी, आणि त्यांनी लिहिलं राष्ट्रगान 1883 साली. त्यावेळेला 7 वर्षांनी रवींद्रनाथ टागोरांनी ते गायलं स्वतः. काँग्रेसच्या भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत वंदे मातरम गायलं जात होतं, तेव्हापासून वंदे मातरम घातलं जात आहे. वंदे मातरम हा राष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या लढ्याचा मंत्र होता. तेव्हा हेही नव्हते आणि यांची पितृ संघटनाही त्याच्यामध्ये नव्हती. त्यांना आज वंदे मातरम आठवतं का? कारण सगळ्या पातळीवर अपयश आलेलं आहे. रोजगारी असू द्या, शेतकरी असू द्या, महिला असू द्या, सगळ्या पातळीवर अपयश आहे. मग ते लपवायचं कसं? तर हे अशा अफूच्या गोळ्या देत राहायचं, ते त्यांचं काम सुरू आहे. त्यातनं जनतेला ह्यांचं त्यांचं पितळ उघडं पडले आता आणि ते कळलंय लोकांना. म्हणून त्या दृष्टीनं जनता आता आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. बाकी काय कसे आहेत रंग पालटणारे सरडे आणि कसे विकले जातात ते लोक रोज पाहतात.